गुढीपाडवा म्हणजेच मराठ्यांचा नूतन वर्षाचा पहिला दिवस. अगदी याच दिवसाचं औचित्य साधून Aurangzeb आने गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी छत्रपती Sambhaji महाराजांची हत्या केली. तारीख होती अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद आणि तिथी होती फाल्गुन वद्य अमावस्या. महाराष्ट्राच्या इतिहासातील दुर्दैवी दिवसांपैकी एक दिवस. स्वतःला आलमगीर म्हणवणाऱ्या Aurangzeb आने शक्य होईल तेवढे अत्याचार करून धर्मवीर छत्रपती Sambhaji महाराजांना मारले. त्याने इतके अमानुष अत्याचार घडवून आणले की शेवटी Sambhaji महाराजांचा देह राहिला तो फक्त पूर्णतः रक्ताळलेलाच. Sambhaji महाराजांनी अक्षरशः मृत्यूला कवटाळलं, पण धर्मांतर करण्यास त्यांनी साफ नकार दिला. Aurangzeb आला Sambhaji महाराजांना मारायचंच होतं, कारण जी चूक त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळी केली होती ती चूक त्याला आत्ता करायची नव्हती. पण या गोष्टीचा गेले काही वर्ष समाजामध्ये अपप्रचार केला जात आहे की छत्रपती Sambhaji महाराजांना मारले याचा आनंद साजरा करण्यासाठी लोकांनी गुढीपाडवा हा सण चालू केला. अहो, ज्या Sambhaji महाराजांनी हिंदू धर्म रक्षणासाठी प्राण वेचले त्या धर्मातील एखाद्या सणाचा अपप्रचार करून खरं तर आपण त्यांचाच अपमान करत आहोत. गुढीपाडवा आणि Sambhaji महाराजांचा काही एक संबंध नाही, तो Aurangzeb आने जोडला आणि अर्थात अजूनही धर्मद्वेष करणारे लोक ते विचार पुढे चालवत आहेत. जर गुढीपाडवा हा सण Sambhaji महाराजांच्या बलिदानामुळे चालू झाला असता तर हिंदू धर्मांच्या सणांची जी पोथी आहे त्यात गुढीपाडव्याचा उल्लेख आलाच नसता. याबरोबरच जर गुढीपाडवा हा सण Sambhaji महाराजांच्या मृत्यूनंतर चालू झालेला सण असता तर त्याआधी होऊन गेलेल्या संतांच्या संत साहित्यात त्याचे वर्णन यायला नको होते. पण तसं नाहीये. प्रभू रामचंद्रांपासून, ज्ञानेश्वर महाराजांपासून ते तुकाराम महाराजांपर्यंत अनेक संतांच्या साहित्यात गुढीचे उल्लेख आपल्याला आढळून येतात. मग गुढीपाडवा हा सण सुरू तरी कधीपासून झाला? तर सातवाहन राजाने शंकाचा पराभव करून सातवाहन कुळाचे राज्य चालू केले. त्या दिवसापासून त्याने शालिवाहन नावाने शक चालू केला, अर्थात नवीन वर्ष गणना सुरू केली. अशा प्रकारे अनेक शक पूर्वीच्या राजांनी चालू केल्याचे उल्लेख आपल्याला इतिहासामध्ये सापडतात. काही अजूनही प्रचलित आहेत, जसे की शालिवाहनांचा शक, दुसरा विक्रम शक संवत जो उत्तरेत प्रसिद्ध आहे. यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक झाल्यावर शिवशक चालू केला, तर त्या शालिवाहन शकाचा सुरुवातीचा दिवस म्हणून गुढीपाडवा साजरा केला जातो. संत साहित्यांमध्ये अनेक ठिकाणी गुढीचे वर्णन आलेले दिसते. त्यातील काही उदाहरणे म्हणजे संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या ज्ञानेश्वरीत अध्याय क्रमांक चार ओवी क्रमांक बावन्न. यानंतर अध्याय क्रमांक सहा ओवी क्रमांक बावन्न.
अध्याय क्रमांक चौदा, ओवी क्रमांक चारशे दहा. यानंतर संत एकनाथ महाराजांच्या रचनेत अनेक ठिकाणी गुढीचा उल्लेख येतो. जसे की श्रीरामचरित्र वर्णन करताना महाराज खालीलप्रमाणे म्हणतात. संत तुकाराम महाराजांचे देखील काही अभंग आहेत ज्यात गुढीचे वर्णन आहे. यानंतर संत चोखामेळा यांचा गुढीचा उल्लेख असलेला अभंग फार प्रसिद्ध आहे. संत साहित्यात तर पुरावे आहेतच, शिवाय ऐतिहासिक पुरावे देखील आपल्याला भेटतात. एकंदरीत सांगायचा उद्देश काय तर Sambhaji महाराजांच्या बलिदानाच्या खूप आधीपासून गुढीपाडवा हा सण साजरा केला जात आहे. यामुळे गुढीपाडव्याचा आणि Sambhaji महाराजांच्या बलिदानाचा संबंध हा निव्वळ एक भ्रम आहे. यामुळे आनंदाने गुढीपाडवा हा सण साजरा करावा आणि हिंदू धर्माची गुढी ही दिवसेंदिवस अधिक भव्य, अधिक उंच कशी होईल याकडे प्रयत्न चालवावे.